तुमच्यासाठी टिफिन आणणं आणि तुमची काळजी करणं मला का बरं इतकं आवडतंय? म्हणतात ना की प्रेमासाठी एक क्षणसुद्धा पुरेसा असतो. पण काय खरोखरच मला तुमच्यावर प्रेम होऊ लागलं आहे का? नाही, हे मी काय विचार करते? मी इथे फक्त परीसाठी आणली गेली आहे आणि मला ही गोष्ट विसरता कामा नये. इतकं बोलून अंजली एक दीर्घ श्वास सोडून घरामध्ये निघून जाते. दुसरीकडे आतमध्ये सगळेजण नाश्ता उरकून हॉलमध्ये बसतात. ईशा आपल्या खोलीत निघून जाते. तेव्हा मल्हारसुद्धा तिच्या मागे जातो. खोलीत आल्यावर ईशा बेडवर पडलेले कपडे आवरू लागते. तेव्हा मल्हार तिला मागून मिठी घेतो आणि म्हणतो की खरंच ग, माझ्या आणि शिपामध्ये काहीच सुरू नाहीये. ती फक्त माझी सिक्युरिटी आहे. ईशा त्याला स्वतःपासून दूर करते आणि म्हणते की मग तुम्ही हे सगळं मला का सांगताय? तशी मी खूप वाईट आहे ना? मला चांगलं जेवण बनवता येत नाही आणि मी इतरांवर काळी जादू करते ना, जेणेकरून सगळे माझ्याकडे राहतील. तर अशा माणसापासून तुम्ही लांबच राहिलेलं बरं. इतकं बोलून ती कपडे उचलून कपाटात ठेवू लागते. मल्हार तिच्या मागे जातो आणि म्हणतो, यार सॉरी ना, ते तर मी फक्त गमतीत बोललो होतो. प्लीज वाईट वाटून नको घेऊस. ईशा त्याच्याकडे वळते आणि डोळ्यात पाणी आणून थरथरत्या आवाजात म्हणते की मला माहिती आहे मी परफेक्ट नाही आहे, पण मी तुमच्यासाठी किती प्रयत्न करते मल्हार. तुम्ही भलेही गमतीत बोलत असाल, पण मला आता वाईट वाटू लागलं आहे. आणि जेव्हापासून अर्णव झालाय तेव्हापासून मी जाड झाले आहे आणि आधीसारखी राहिली नाही आहे. म्हणून मला समजतंय की तुम्हाला प्रॉब्लेम होत असेल. तुम्हाला आता मी आवडत नसेल, म्हणूनच कदाचित तुम्ही हे सगळं बोलता. पण जर अशी गोष्ट असेल तर प्लीज स्पष्ट सांगा. असं वारंवार फिरून बोलण्याची गरज नाहीये. तिचं बोलणं ऐकून मल्हारला धक्का बसतो, पण लगेच तो तिच्या जवळ जातो आणि तिचा चेहरा आपल्या हातात घेऊन म्हणतो की तुला कोणी सांगितलं की तू आता चांगली दिसत नाहीस? उलट प्रेग्नेन्सीमध्ये तुझ्या चेहऱ्यावर किती निखार आलाय आणि डिलिव्हरीनंतर तुझं वजन वाढलं असलं तरी मला तू अशीच जास्त आवडतेस. एकदम गोलूमोलू क्यूटशी. मला हीच ईशा जास्त आवडते आणि तू परफेक्ट नाही तर बेस्ट आहेस. तुझ्यापेक्षा चांगलं कोणी असूच शकत नाही, समजलं? त्यामुळे हे फालतू विचार डोक्यातून आणू नकोस. ईशा त्याच्या निरागस चेहऱ्याकडे बघते आणि त्याच्या शर्टाच्या बटनांशी खेळत विचारते, मुच्ची ना? तुम्हाला मी आवडते ना? मल्हार तिच्या गालावर किस करतो आणि म्हणतो, मुच्ची, तू मला फक्त आवडत नाहीस तर खूप खूप जास्त आवडतेस, माझी गुलाबो. ईशा नाक मुरडत विचारते, हे काय नाव आहे गुलाबो? मल्हार हसून म्हणतो, हो, कारण जेव्हा मी तुझ्याजवळ येतो ना तेव्हा तू अशीच गुलाबी होतेस, म्हणून तुझं नाव गुलाबो. किती छान नाव आहे ना? ईशा त्याला रागाने बघत म्हणते, तुम्ही माझी किती विचित्र नाव ठेवता. दादांना बघा, ते वहिनीचे किती चांगले नावं ठेवतात आणि एक तुम्ही आहात. मल्हार हसून म्हणतो, कारण मी त्या सगळ्यांपेक्षा वेगळा आहे ना. ईशा तोंड वाकडं तिकडं करून म्हणते, ते तर माहीतच आहे ना, पण जर तुमच्या आणि शिपाच्या मध्ये काही नसेल तर काल रात्री तुम्ही तिच्याशी इतका वेळ काय बोलत होतात? मल्हार तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढतो मी आपल्या डेटबद्दल बोलत होतो. खूप दिवसापासून आपण दोघं कुठे बाहेर गेलो नाहीये, तर विचार केला की सोबत बाहेर जाऊया. त्यासाठीच मी शिल्पाला अरेंजमेंट करायला सांगितले होते. ऑफिसमध्ये इतकं काम असतं की तिथे बोलता येत नव्हतं, म्हणून तुला सरप्राईज देण्यासाठी मी तू झोपल्यावर बोललो. ईशा शर्मिंदगीने सॉरी म्हणते की मला वाटतं तुमच्यात काही सुरू आहे. मी चुकीचं समजले. मल्हार तिच्या कपाळावर किस करतो आणि म्हणतो, काही हरकत नाही गुलाबो, तू पण तुझ्या जागी बरोबर होतीस. आता चल, मला पटकन एक किस दे, मला ऑफिसला जायचं आहे. ईशा लाजत त्याच्या गालावर किस करते, ज्यामुळे मल्हार हसून तिला सोडतो आणि आरशासमोर केस ठीक करत म्हणतो की तसं आज तुला काय झालंय? तू तर इतक्या लवकर रडत नाहीस. तुझी मासिक पाळी सुरू आहे का? ईशा होकारार्थी मान हलवते तेव्हा मल्हार तिची काळजी घेत म्हणतो की ठीक आहे, मग आज संध्याकाळी मी तुझी फेवरेट आईस्क्रीम घेऊन येईन आणि जास्त काम करू नको. जर जास्त पेन होत असेल तर मी आईला सांगतो, त्या हॉट वॉटर बॅग आणि औषध देतील. ईशा घाबरून म्हणते, नको नको, आईला हे सांगायला किती विचित्र वाटेल. मी स्वतः घेऊन येईन, तुम्ही जा, नाहीतर उशीर होईल. मल्हार तिची काळजी घे असं सांगून निघून जातो. थोड्या वेळाने ईशा बाहेर येते तेव्हा सुमित्रा आणि अंजली पूजेची लिस्ट बनवत असतात. सुमित्रा सांगतात की पंडितांनी 2 दिवसानंतरचा मुहूर्त काढला आहे. इतक्यात अर्णव जो परीसोबत प्लेनवर खेळत होता तो परीचा गाल स्पर्श करत म्हणतो, अनबी. त्याचा आवाज ऐकून सगळे त्याच्याकडे पाहतात. ईशा आनंदाने त्याच्याजवळ बसते आणि पुन्हा बोलायला सांगते तेव्हा अर्णव पुन्हा म्हणतो, अनबी. ईशा सुमित्रा आनंदाने सांगते की आई बघा, अर्णवने त्याचा पहिला शब्द उच्चारला. सुमित्रा हसून म्हणतात, अर्णव आणि परीमध्ये किती प्रेम आहे. अर्णवने पहिला शब्द सुद्धा परीचा बोलला. अंजली सुद्धा हसून म्हणते की भाऊ बहिणीमध्ये असंच प्रेम असायला हवं. दुपारच्या वेळी अंजली परीला दूध पाजताना म्हणते की एक दिवस तू सुद्धा तुझा पहिला शब्द बोलशील आणि तो शब्द पापा असाच असेल, कारण तू त्यांच्यावर खूप प्रेम करतेस. मला तर तू चालायला लागण्याची ओढ लागली आहे. जेव्हा मी तुझ्या मागे ताट घेऊन धावेल, तुझा खोडकरपणा बघून मी हसेल. परीसुद्धा हसते आणि अंजलीच्या चेहऱ्याला किस करते. थोडा वेळ खेळल्यानंतर परी झोपते आणि अंजलीसुद्धा तिच्या कुशीत झोपी जाते. संध्याकाळी विजय घरी येतो तेव्हा सुमित्रा त्याला मुहूर्ताबद्दल सांगतात. विजय म्हणतो, ठीक आहे आई, मी उद्या सामान घेऊन येईल. विजय सर्वांची चौकशी करतो आणि फ्रेश व्हायला वर जातो. खोलीत आल्यावर त्याला अंजली आणि परी एकमेकींना बिलगून झोपलेल्या दिसतात. ते पाहून नकळत त्याच्या ओठावर हसू येतं. तो फ्रेश होऊन बाहेर येतो तेव्हा अंजली जागी झालेली असते. विजय टॉवेल गॅलरीत वर टाकतो आणि तिला म्हणतो की आईने सांगितलं 2 दिवसानंतर परीचं अन्नप्राशन आहे, तर संध्याकाळी तयार राहा, आपण पूजेचं सामान आणायला जाऊया, कारण दुपारी खूप ऊन असतं. अंजली होकार देऊन वॉशरूममध्ये जाते. विजय परीला झोपेतच गाल कुरवाळत आणि तिला किस करतो, ज्यामुळे परीला जाग येते आणि ती रडायला लागते. अंजली धावत बाहेर येते आणि परीला कडेवर घेऊन शांत करू लागते. ती म्हणते, काय झालं परीला, रडायचं नाही. तिचं लक्ष विजयकडे नसतं, पण विजय मात्र आज पहिल्यांदाच अंजलीला इतक्या निरखून आणि एकटक बघत असतो. काय परी विजयला अंजलीच्या जवळ आणते कशी असेल त्यांची पहिली आउटिंग? जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. नक्की सांगा कथा कशी आहे. पुढचा भाग लवकरच येत आहे.